आपण चिकन करत आहोत. हे थोडंसं वे थोडंसं वेगळ्या पद्धतीचं चिकन आपण करायचं आहे. हे मी आता तेलात चिकन चांगलं भाजून घेतलेलं आहे. त्याच्यात मीठ घातले, आलं लसूण पेस्ट इथं आहे बघा, ही ही आलं लसूण पेस्ट आणि हे काय ते हळद घालून हे चिकन मीठ घालून परतून घेतलेलं आहे. नुसतं परतून घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये आता आपण चांगलं परतले, कोरडं झालं आहे बघा ते. आता ह्यावेळी आपण की नाही ह्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे. अशा पद्धतीने हे पाणी घालून घेऊयात आपण आणि ह्याला चांगली उकळी काढून घ्यायची. शिजवून घ्यायचं नाही चिकन, ह्याला फक्त चांगली एक उकळी काढून घ्यायची. पाणी जास्त घालायचं थोडं आणि एक उकळी काढून घ्यायची. हे आता चिकनला आपल्या उकळी आली आहे बघा. यावेळी गॅस बंद करायचा, गॅस बंद करायचा आणि हे उकळीतलं चिकन आणि मटण दोन्ही सेपरेट करून घ्यायचं आहे. आता आपण काय करायचं आहे बघा, हे आलं लसूण वाटलेलं जे मिक्सरचं भांडं होतं त्यात मी अर्ध बक्कल भक खोबरं आणि कांदा भाज भाजलेला कांदा असं घेऊन दोन बॅचमध्ये वाटून काढणार आहे. अर्धा बक्कल बा खोबरं हे मी पीस करून घेतलेले आहेत आणि कांदा भाजून तेलामध्ये भाजून तो दोन बॅचमध्ये हे खोबरं आणि कांदा आपल्याला वाटून घ्यायचं आहे. हे बघा इथं काय केलं आहे, चिकनचं सुक्कं रसा असल्यामुळं इथं मी थोडासा पुदिना वाटणामध्ये घे घेतला आहे आणि थोडा पुदिना आपल्याला वरून घालायचा आहे. शि शिजून पूर्ण सुक्कं तयार झालं की कोथिंबीर आपण कसं घालतो त्या प्रमाणात आपण वरून हे पुदिना घालून त्याला एक वाफ आणायची आणि मग ते चिकन खायला घ्यायचं. आत्ता हे मी वाटणात थोडं घालत आहे आत्ता आणि नंतर आपण वाटण झाल्यानंतर थोडं ह्याच्यामध्ये वरून घालूयात थोडं. आता हे आपण सुक्कं आणि रस्सा दोन्ही एकदम फोडणीला टाकायचं आहे. याच्यासाठी हे तेल मी तीन पळ्या तापत ठेवले. इथं हा कांदा आहे चिरलेला, तो घेतलेला आहे. दोन कांदे मोठे मी चिरून घेतलेले आहे. हे आलं लसूणची पेस्ट आहे. त्याच्यानंतर ही टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे. त्याच्यानंतर आपल्याला इथं घ्यायचं आहे गरम मसाला घेतला आहे, धना पावडर, हे लाल तिखट घेतलेले काश्मीरी, हळद घेतलेलं आहे आणि कोल्हापूरचं लाल चटणी, कांदा लसूण चटणी घेतलेली आहे. आणि हे आपल्याला घ्यायचं आहे पुदिना. त्याचबरोबर आपल्याला घ्यायचं आहे दही.
आणि त्याचबरोबर घ्यायचं आहे हे दही. मी हे विकतचं दही आहे, तुमच्याकडे जर दही लावलेलं असेल घरात तर ते तुम्ही घेतलं तरी चालतं. आता इथं आपण पहिल्यांदा काय करूया, तेल जास्त तापलंय, मी गॅस बंद केलेला आहे जास्त तापल्यामुळं. आता हे तापलेल्या तेलात हा कांदा टाकूया. कांदा आपण चांगला परतून घेऊया. हे आता आपण कांदा भाजून झालाय बघा हा. आता ह्या भाजलेल्या कांद्यामध्ये हे लाल तिखट, कोल्हापुरी चटणी, हळद, हे धना पावडर आणि गरम मसाला हे सगळं ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आणि पहिला चटणी आणि हे तिखट वगैरे हे पहिला भाजून घ्यायचं चांगलं तेलामध्ये. चांगलं त्याला वास आल्यानंतर आपण बाकीचे जिन्नस ह्याच्यात घालायचे. जोपर्यंत ह्या मसाल्याला चांगला शेक बसत नाही तोपर्यंत आपल्या म्हणजे फोडणी चांगली तयार होत नाही तोपर्यंत आपल्या पद पदार्थाला किंवा मटण चिकन असेल त्याला चव व्यवस्थित येत नाही. हे आता आपण व्यवस्थित परतून घेऊया. पाणी घालत, थोडं पाणी घालत असं ह्याला भाजून घेऊया. हे आता आपण थोडं पाणी घालूया कारण करपायला नको म्हणून.
हे आता हा मसाला आपला घातलेला चांगला भाजलाय बघा, खमंग वास येतो ह्याला. आता हे भाजत लोखंडी ह्याच्यात भाजलं की आणि त्या लोखंडी त भांड्यातल्या पदार्थाला खूप चव छान येते. म्हणून मी नेहमी मसाला भाजताना लोखंडी मटणाचा किंवा चिकनचा मी मसाला भाजताना लोखंडी भांड्यात भाजते. हे पॅन लोखंडी आहे. आता हे आपला मसाला चांगल्यापैकी चटणी मसाला भाजून झाला. आता ह्याच्यानंतर ह्याच्यात ओले जिन्नस घालायचे. ओले जिन्नस म्हणजे इथं आपण आलं लसूणची पेस्ट घालूया. आपण फोडणी पहिली सुरुवातीला घालताना घातलेली आहे आलं लसूण पेस्ट. आता ह्यात आपण थोडी आलं लसणाची पेस्ट घालून जरा परतून घेऊया. हे एक एक जिन्नस घाललं, प्रत्येक जिन्नस जसा भाजत जाईल तसं ते आपल्या पदार्थाला लोखंडी भांड्यात ज्यावेळी आपण एक एक जिन्नस घालत भाजत जातो त्यावेळी आपल्या पदार्थाला चव फार छान येते. त्याचा जो तेलाचं म्हणजे तेल जे सुटतंय किंवा हे त्याला खूप ते वास पण चांगला येतोय आणि शिवाय तवंग आणि हे सगळं मिळून येतंय ते. तेवढ्यासाठी एक एक जिन्नस घालत आपण भाजत जायचे. जर एवढं तुम्ही भाजाल मसाला. आता हे आपलं आलं लसूण पूर्ण भाजून झालंय बघा, तवंग किती छान सुटलाय. हे बघा, तेल सेपरेट झालं. आता ह्यावेळी आपण काय करायचं, हे टॅमॅटोची प्युरी केलेली ती ह्याच्यामध्ये घालायची आणि टॅमॅटोची प्युरी पण परतत भाजत परतत असं त्याला पूर्ण भाजून घ्यायचे, त्याला पण तेल सुटू द्यायचं. आता हे ह्याच्यात आपण टॅमॅटो भाजून झाल्यानंतर हे आपण ह्याच्यात दही घालूया. साधारण तीन ते चार चमचे मोठे टेबलस्पून म्हणता येईल तेवढं होईल एवढं दही घालायचं. हे आता आपण दही घातल्यानंतर दही आणि हे सगळं मिक्स करून घेऊया परत.
परत थोडंसं परतून घ्यायचं आणि हे परतून झाल्यानंतर सगळं व्यवस्थित तुमचं भाजलं गेलं पाहिजे. त्याच्यानंतर आपण हे कांदा खोबऱ्याचं वाटण जे केलेलं होतं ते शेवटी घालायचं. का तर आपण कांदा आणि खोबरं भाजलेलंच आहे, ते फक्त आता ह्याच्यात घालून परतून घ्यायचं. आता हे आपण सगळं मिक्स करून तो मसाला कांदा आणि खोबरं वाटलेला मसाला घातलेला सगळं पूर्ण मिक्स करून घेतलंय. आता ह्याला बारीक गॅसवर एक चांगली वाफ काढून घ्यायची. हे झाकून ठेवा, चांगली वाफ काढा. हे आता आपला मसाला चांगला भाजलाय बघा. मसाल्यावर झाकण ठेवून हलवत ब हे भाजून घ्यायचा. मसाला हलवत हा भाजून घ्यायचा. ते आपण मुळात भाजलेलं आहे, त्यामुळे कांदा आणि खोबरं त्यामुळे जास्त लागणार नाही. या मिरच्या मी टाकणार आहे दोन तीन हिरव्या मिरच्या. आपण वाटणामध्ये पुदिना घातला होता, पण हा नुसता तोडून घालायचा शेवटी, ह्याची चव फार छान येते. नुसतं तोडून घालायचा. चिकनला नेहमी लक्षात ठेवायचं, मटणाला पण घातला चालतोय, पण चिकनला एक स्पेसिफिक चव येण्यासाठी आपण पुदिना नेहमी चिरून घालायचं नाही, असं तोडून घालायचं. या तोडून घातलेल्या पुदिन्याची चव फार छान येते. आता ह्याला परत एक हलवून घ्यायचं. जेवढा तुम्ही मसाला व्यवस्थित भाजाल तेवढ्या तुमच्या पदार्थाची, आणि एकदा सांगते मी, तेवढ्या तुमच्या पदार्थ पदार्थाची चव खूप छान येते, त्याला खमंगपणा जास्त येतो. गडबडीत केलं तर त्याची चव वेगळी येते. काय काय वेळी बघा गडबडीत केलेला एखादा पदार्थसुद्धा छान लागतो, पण ज्यावेळी तुम्ही मसाला एकसारखा प्रॉपर पद्धतीनं भाजता त्यावेळी तुमच्या पदार्थाला चव खूप छान येते. ह्याला आता आपण थोडा थोडा वेळ परत झाकून ठेवूया. मसाला आता आपला पूर्ण भाजून झाला. आता काय करूयात आपण ह्याच्यात आता दोन्ही पदार्थ करा, म्हणजे सुक्कं पण आणि रस्सा पण ह्या एकाच मसाल्यात करायचे. आता हे आपण खाली उतरून ठेवूयात. आणि हे जे चिकन शिजलेलं होतं ते आपण आता थोडंसं गरम करून घेऊयात.
हे आता आपण शिजलेल्या चिकनच्या फोडी घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यात आपण थोडा थोडा हा मसाला घालूया. मी तीन चमचे सुरुवातीला जरा घालून बघते कितपत होते ते. अजून जरासं लागेल असं वाटतंय मला. आणखीन जरासं आणखीन एक पळीभर मी ह्या मसाला घालते ह्याच्यात. आता मसाला भाजलेला असल्यामुळं आपण ज्यावेळी ह्यात घालतो त्याला जास्त हे करावं लागत नाही. आता हा मसाला घातल्यानंतर ह्याच्यात आपण चवीप्रमाणे मीठ घालूया. पहिला घातलेलं होतं पण ते तेवढं पुरणार नाही, म्हणून ह्याच्यात आपण परत दीड चमचा मीठ घालूया. छोटा दीड चमचा आहे. तुमच्या चवीप्रमाणे तुम्ही मीठ घाला, कमी जास्त तुम्हाला जसं वाटेल तसं त्याप्रमाणे हे करा. तुम्ही एवढंच तुम्हाला ड्राय पाहिजे असेल तर तुम्ही एवढंच हे सुक्याला ड्राय या प्रमाणात ठेवून तुम्ही एक वाफ काढून खायला घेऊ शकता. किंवा तुम्हाला ग्रेव्ही जास्त पाहिजे असेल तर हे सूप जे उकळायला लागलंय, हे आता हे सूप उकळायला लागले ते जरासं आपण यामध्ये घालूया. पाणी जास्त वापरायचं नाही. आता हे आपण जे सूप काढलेलं आहे त्या सूपच्या ह्याच्यामध्ये हे आपण चिकन पूर्णपणे चांगली वाफ काढून घ्यायची चिकनला. मुळात चिकन शिजलेलं आहे, तेलात नुसतं परतल्यामुळं ना त्याला चांगलं तळल्यासारखं होऊन ते शि चांगलं शिजलेलं आहे. हे आता आपण ह्याला एक चांगल्या प्रकारे वाफ काढूयात आता. आणि ह्या आता एका बाजूला आपण सूप गरम करत उकळत ठेवलेले, त्यात हा राहिलेला आता मसाला आपण घालून घेऊया. जो आपण परतलेला होता त्यातला अर्धा मसाला ठेवलेला तो त्याच्यामध्ये आपण घालून चांगली ह्याला वाफ उकळी काढायची. आता ह्याला बघा तवंग वगैरे किती छान आलाय.
आता ह्यामध्ये आपण पहिले तीन चमचे मी मीठ घातलेलं आहे, पण वाढवल्यामुळं इथं इथं मी दोन अडीच चमचे छोटे आहेत त्यामुळं अडीच चमचे मीठ घालते. आणि ह्याला चांगली अशी उकळी खळखळून उकळी काढून गॅस बारीक करून ठेवायचा आणि त्याच्यानंतर मंद गॅसवर एक दोन उकळ्या काढायची, कारण ती उकळी फार छान दिसते, नंतर तवंग फार छान लागतो ते दुसऱ्या उकळीमध्ये ना. त्याला ज्यावेळी बारीक गॅस करून आपण तवा गॅ रशाला उकळी आणतो त्यावेळी त्याचा तवंग वर चांगला येतो. कट म्हणतात आमच्या इथं कोल्हापुरात त्याला, तो कट चांगला येतो. आता हे मोठं करून थोडंसं उकळी काढून घ्यायची. उकळी आल्यानंतर एक थोडा वेळ त्याला बारीक करून ठेवायचं आणि बारीक गॅसवर त्याला उकळी काढायची. ती उकळी फार छान येते, हे तवंग तो फार छान येतो. आता आपला चिकन केलेला मेनू बघा, चपाती, हे रसाक किती छान कट आलाय बघा, तुम्ही बघू शकता. कट, याला कट म्हणायचं, तवंग जो येतो त्याला कट म्हणतात आमच्या इथं. हे सुक्कं, लिंबू आणि कांदा आणि ह्याच्याबरोबर भात. अशा पद्धतीनं आज आपला चिकनचं ताट तयार झालेलं आहे. बघा आवडतं का ते.